man mandira gajar bhakticha.
वा, आम्ही सांगत होतो की bhajan करा श्री ज्ञानदेव श्री तुकाराम. फक्त एक महिला अशी होती की फक्त टाळी वाजवत होती, तोंडानं मात्र कधी म्हणत नव्हती. दोन दिवस कथेला आली होती आणि दोन दिवस कथेला आल्याच्या नंतर तिसऱ्या दिवशी काही कथेला दिसली नाही. आम्ही विचारलं काय झालं, म्हणे महाराज तिनं फक्त टाळी वाजवली, bhajan केलं नाही ना, म्हणून तिला चिकनगुनिया झाला. <laughs>
हो श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, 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 ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री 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 ज्ञानदेव श्री तुकाराम, ज्ञानदेव ज्ञानदेव ज्ञानदेव
श्री ज्ञान श्री महायोग पीठे तटे भीमरथं वरं पुंडरीकाय धातु मुनीन्द्रहे समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंग. महालक्ष्मी मातेच्या पवित्र प्रांगणामध्ये महालक्ष्मी मातेच्या मूर्तीच्या पाचव्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं आपल्या या होनाळी नावाच्या गावामध्ये गेल्या तीन दिवसापासून सुरू असणाऱ्या या संत कथेचा आजचा हा चौथा दिवस. गेल्या तीन दिवसापासून भगवान परमात्म्याच्या आवडीचा विषय म्हणजे संतांचं चरित्र, आणि ते संतांचं चरित्र आपण फार मोठ्या आनंदानं या ठिकाणी ऐकत आहात. हे आपलं परमभाग्य आहे. स्वतःच्या जीवनाचा उद्धार करण्यासाठी संतांचं चरित्र अत्यंत महत्त्वाचं आहे. मला असं वाटतंय की आपलं जीवन जर सार्थकी लावायचं असेल तर संत चरित्र ऐकावंच लागेल. संत शब्दाची व्याख्या करत असताना सरळ सरळ व्याख्या केली जाते, जे शेवटच्या अंतापर्यंत सहन करतात त्यांचं नाव संत आहे. आणि आजपर्यंत जे आपण संत महात्म्यांच्या चरित्राचा विचार करत आलो, प्रत्येक संतांच्या जीवनामध्ये दुःख हे आलेलंच आहे. मला असं वाटतंय की दादा, दुःख जीवनामध्ये आल्याशिवाय सुद्धा आपल्याला सुखाची प्राप्ती होणार नाही. तुम्ही नेहमी जर समाधानी राहत असाल, सुखी राहत असाल, तुम्ही नेहमी सुखी राहू शकत नाही आणि तुम्ही नेहमी दुःखी राहू शकत नाही. तुमच्या जीवनामध्ये आलेलं सुख सुद्धा कायमस्वरूपी राहण्यासाठी कधी आलेलं नसतं. म्हणून जास्त पैसा झाला तर मला असं वाटतंय माणसानं घमेंड करायची काही गरज नाही. दौलत से आदमी को जो सम्मान मिलता है, नीट ऐका, दौलत से आदमी को जो सम्मान मिलता है वो उसका नहीं उसकी दौलत का होता है.
सुख दुख दोनों रहते जिसमें, सुख दुख दोनों रहते जिसमें, जीवन है एक गाँव, कभी धूप तो कभी छाँव, कभी धूप तो कभी छाँव।
ऐका,
सुख दुख दोनों रहते जिसमें, सुख दुख दोनों रहते
जीवनामध्ये कधी सुख येणार आहे तर कधी दुःख येणार आहे. मला असं वाटतंय जीवनामध्ये सुख आलं तरीही तुम्ही खुश होऊ नका आणि जीवनामध्ये दुःख आलं तुम्ही नाराज होऊ नका. मी नेहमी सांगतो, गरिबी आणि श्रीमंती ही वृक्षाची सावली आहे. सावली जशी फिरत असते तसं गरिबी आणि श्रीमंती प्रारब्ध फिरलं की फिरत असते. पैशानं जे समाधान प्राप्त होते ना ते कायमस्वरूपी टिकण्याकरता प्राप्त होत नाही. मी एक नेहमी वाक्य सांगतो, तुम्ही किती श्रीमंत आहात हे जर तुम्हाला बघायचं असेल, तुम्ही किती श्रीमंत आहात हे जर तुम्हाला पाहायचं असेल, तुमच्या कपाटामध्ये तुमच्या नवऱ्यानं ठेवलेल्या नोटा मोजत बसू नका. कधीच नोटा मोजू नका. तुम्ही म्हणाल महाराज मग श्रीमंती जर मोजायची असेल तर नोटाच मोजाव्या लागतील ना आम्हाला. तो तुमचा शुद्ध गैरसमज आहे. मला असं वाटतंय तुमची श्रीमंती मोजायची तुमच्या कपाटातल्या नोटा मोजत बसू नका. तुमच्या डोळ्यात दोन थेंब पाणी येऊ द्या आणि ते दोन थेंब पाणी पुसायला किती जणांचे हात समोर येतात ते हात आधी मोजा, त्याच्यावरून तुमची श्रीमंती कळते. आलं लक्षात? तुमच्या दुःखाच्या प्रसंगाला कोण सामोर होतंय, किती जणांचे हात समोर येतात ते हात आधी मोजा. मला असं वाटतंय की दादा जीवनामध्ये पैसा कमवू नये असं आमचं मत नाही. पैसा जरूर कमवा, पण पैशाबरोबर थोडी माणुसकी कमवा. कशाला म्हणतात माणुसकी?
महालक्ष्मीच्या यात्रेला तुम्ही कोल्हापूरला निघाला आहात. गाडी ही तयार केलेली आहे, मोठी गाडी घेतलेली, घरातले सगळे आलेले आहेत. पाटलांनी बंट्या आला करे, पिंट्या आली का रे, हा सगळे आलेत. घराला कुलूप लावून घेतलंय, बॅगा सुद्धा आता गाडीवर बांधलेल्या आहेत, ड्रायव्हर सुद्धा आता बसलेला आहे. ऐका, साहेबांनी एक लाख रुपयाचं बंडल पाटलांनी खिशामध्ये घेतलंय. हे संपेपर्यंत आता परत घरी यायचं नाही. आणि तेवढ्यामध्ये गावातला एक अत्यंत गरीब माणूस गाडीच्या जवळ आला आणि सांगितले, पाटील महालक्ष्मी देवीच्या दर्शनाला चाललात पाटील, या टायमाला तुम्हाला विचारणं बरं दिसत नाही पाटील, पण माझ्या मुलीचं लग्न आहे हो पाटील. पाटील फक्त दहा हजार रुपयाची गरज आहे पाटील, तुम्ही जर दहा हजार रुपये नाही दिले तर लग्न मोडतंय बघा पाटील. पाटील मी तुमच्या पाया पडतो, त्या महालक्ष्मी देवीचा दौरा कॅन्सल करा आणि या माझ्या लक्ष्मीचं लग्न लावून द्या. एक दिवस ती महालक्ष्मी तुमच्या घरी आल्याशिवाय राहणार नाही. याला म्हणतात माणूस.
किसी के काम जो आए उसे इंसान कहते हैं, किसी के काम जो आए उसे कहते हैं, पराया दर्द पहचाने उसे इंसान कहते हैं, पराया दर्द पहचाने उसे इंसान कहते हैं। कभी धनवान है कितना, कभी इंसान निर्धन है, कभी सुख है कभी दुख है, उसका नाम जीवन है। मुश्किल में न घबराए उसे इंसान कहते हैं, पराया दर्द पहचाने उसे इंसान कहते हैं। जो आए उसे इंसान कहते, इंसान कहते, इंसान कहते।
किसी के काम जो आए उसे इंसान कहते हैं. दुसऱ्या का कामाला जे येतात ते माणसं असतात, ते संत असतात. मला असं वाटतंय संत महात्म्यांनी आपलं जीवन हे समाजासाठी खर्च केलेलं आहे. जगाच्या कल्याणा संताचे विभूती, देह कष्टविती परोपकारी, येथे उपकारासाठी आले घर जा वैकुंठी. जगाच्या कल्याणासाठी जे अवताराला आले ना त्या संत महात्म्याच्या चरित्राचं चिंतन आपण करत आहोत. कालच्या कथेमध्ये शांतिब्रह्म एकनाथ महाराजांच्या चरित्राचं चिंतन आपण केलं, बरोबर. आज आपल्याला जप असा आहे बघा, निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई, एकनाथ, नामदेव असं म्हटलं जातं. निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई, एकनाथ, नामदेव, तुका. जे सोपं आहे ते लगेच आपण म्हणा निवृत्ती लगेच सवय असते एक एक. मी पहिलं एस टीनं कीर्तन करायचं, एस टीनं कीर्तनाला चाललो, ते समोर एक माझ्या माणूस बसला होता, समोर असा समोरच बसला होता एकदम. पहिले एसट्या कशा होत्या माहिती भरत महाराज, इकडून दोन माणसं तिकडून दोन चार माणसं असायचे असायचे ना. हा, महिलांना ते बरोबर. ते बाजारला जायचं, एसटीत बसून चाललं असलं की ते फाटलेल्या सीटात पाय घालायचा, त्यातला तो स्पंच घेऊन यायचा, फरशी चांगली निगती म्हणते ना. आणि मी बसलो आणि समोरचा माणूस असा करायचा मला, का इकडे बघा. मी म्हणतो काय नाही बा, बरं आहे बा, मजेत आहे एकदम. पुन्हा पाच मिनिटांनाच केलं. मी म्हणलं काय नाही, मस्त आहे एकदम चांगलं कीर्तन चालू. दहा पंधरा मिनिटं असंच करत ते उतरला खाली, मी त्याच्या मागच गेलो. मी म्हणलं जय हरी जय हरी. मला मला कोण आहेस रे? मी म्हणलं अर्धा तास झाला खुनी तो साजा करतोय. ते म्हणलं आपली सवय आहे, काय काय माणसाला सवय असतात. नामदेव महाराजांच्या चरित्राचं चिंतन करत असताना नामदेव महाराजांचा जन्म झाला तो शिंप्याच्या कुळामध्ये. तसा विचार केला तर साधूला जात नसावी. तुका म्हणे नाही जाती सवे काम, ज्याचे मुखी नाम तोची धन्य. कोण कोणत्या जातीचा आहे, कोण कोणत्या जातीचा यशाशी घेणं देणं नाही. माणसाची एकच जात आहे, खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम पावे. प्रभूची लेकरे सारी, तयाला सर्वही प्यारी समस्ता, बंधू मानावे जगाला प्रेम अर्पावे.
साधूला जात नसावी. नामदेव महाराजांचा जो जन्म झाला तो शिंप्याच्या कुळामध्ये जन्म झाला. संत महात्म्याने प्रत्येक संताने एका एका जातीमध्ये अवतार घेतलाय, त्याचं कारण आहे. तसा नामदेव महाराजांचा जन्म शिंप्याच्या कुळामध्ये. नामदेव महाराजांच्या वंशवेलीचा विचार करत असताना नामदेव महाराजांच्या मूळ पुरुषाचं नाव यदुशेठ रेळेकर असं नाव आहे. यदुशेठ रेळेकरांना एक मुलगा झाला, त्याचं नाव आहे हरिशेठ. हरिशेठच्या पत्नीचं नाव आहे बाईजाबाई. ऐका, नाव सुद्धा कसे होते बघा, बाईजाबाई. हरिशेठ आणि बाईजाबाई यांच्या पोटी एक मुलगा जन्माला आला, त्याचं नाव आहे गोपाळ शेठ. त्या गोपाळ शेठाच्या पत्नीचं नाव आहे गंगाबाई. गंगाबाईला आणि गोपाळ शेठला दोन मुलं झाले, एकाचं नाव गोविंद शेठ आणि दुसऱ्याचं नाव रघु शेठ. त्यामध्ये गोविंद शेठ जे होते त्यांना एक मुलगा झाला नरहर शेठ आणि रघु शेठाने एक मुलगा झाला, त्याचं नाव जिवाजी शेठ. नरहर शेठच्या पत्नीचं नाव लिंबाबाई आणि जिवाजीच्या पत्नीचं नाव काशीबाई. हे नामदेव महाराजांच्या आजोबाचे नाव आहेत. हा, नरहर शेठ आणि जिवाजी शेठ, त्यामध्ये नरहर शेठ आणि लिंबाबाई यांच्या पोटी एक मुलगा जन्माला आला, त्या मुलाचं नाव आहे दामाजी शेठ, अर्थात दामाजी पंत. दामाजी पंताच्या पत्नीचं नाव होतं गोनाई. आता याच्यात एक तरी नाव तुमच्यापैकी आहे का? एक बी नाव नाही, नाव आपले वेगळेच आहे सगळे. आणि दामाजी पंत आणि गोनाई माता मराठवाड्यामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये, अर्थात हिंगोली जिल्हा, आता परभणी झाला, औंढा नागनाथाच्या जवळच नरसी नामदेव नावाचं गाव आणि त्या नरसी नावाच्या गावामध्ये राहत होते. नरसी नावाच्या गावामध्ये राहत असताना व्यवसाय ज्याच्या त्याचा होता. देवानं ज्याला जे काम दिलं ना त्यानं ते इमानदारीनं केलं पाहिजे. यांच्याकडं काम होतं, शिंप्याच्या कुळातला जन्म होता ना, ते त्याचे ते काम करत होते. आणि जे काम दिले ना त्याला लाजलं नाही पाहिजे माणसानं. आपले माणसे माणसे मी हे कसं करू, मी ते कसं करू, काही अडचण नाही. देवानं जे दिलंय ना इमानदारीनं करणं हा आपला परमार्थच आहे. कुठलंही काम असू द्या. अहो तुम्हाला सांगू, आपण मी पुढे सांगणारच आहे तुम्हाला चरित्र.
Man mandira gajar bhakticha.